हे बघायचं नशीब काय मागलेलं आहे.
मोठ्या संकटात अनेक संकट.
वर्षा, हे वर्षा. तर सकाळ सकाळी भावाचा फोन आला की मी लॅपटॉप घेणार आसूसचा, ते पण गेमिंगचा. चांगली बातमी, बघूया. Finally work is done. भेंडी जेवणे दिले भोर इकडली बाणं काढून तिकडे बांधले ते. कुठं आहे ती ही सगळी. थोड़ी घर में जगह कम पड़ रही थी, इसलिए पीछे को हमने थोड़ा सा पतरा लगा के वैसे किया है थोड़ा सा, तो इसमें मेरे 2-4 दिन लगे हैं. तर रेडी होऊया, let's go. भेंडी एवढं भारी ट्रान्झॅक्शन केलं होतं, पण आता त्याच्यात असते, कारण की कॅपकटमध्ये नो इंटरनेट कनेक्शन प्रॉब्लेम आला. भेंडी बरोबर मी एडिटिंगच्या टायमाला असे बॉम्ब होत्या. सबस्क्रिप्शन घेऊन पण काय उपयोग नाही भेंडी, डिलीट केलं मी. सॉरी ह्यासाठी, सॉरी. मला माझी चुत्या दिसती, पण जाऊन तिची पण बघितले का ट्रान्झॅक्शन कसं होतं. Let's go. रांडाची 2-2 लाखाची बाईक वापरतात आणि गरीब म्हणते स्वतःला, लाजा वाटत नाही त्यासनी भेंडी. तू येणार नव्हता ना रांडेच्या?
मला जायचं होतं म्हणून मी निघालो.
दळभद्री संघटनेचे अध्यक्ष
भावानो, कसं काय मग?
काय काहीतरी म्हण, युट्यूब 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 करणार आहे काहीतरी म्हण. यांच्या बाण केलं तर युट्यूब पोरींच्या नादानं वाया गेलेली सगळी रांडाची. आजकाल रांडाच्या हळू पळी वाया घालेला.
त्याला खर्च करायला.
भेंडी फायनली मित्राचं घर आलं.
टाकणार आहे आपण.
ही रांडाचं कायम फुकट असतं ते.
लावलेलं नाही.
ही रांडाची माझ्या मापा काढायला बघा, आई घातली.
कुठला रे?
ही कुठलं मॉडेल आहे म्हणतात.
कसं वाटतंय आज सांग जरा, सांग की सांग.
घेऊन आपण आता निघालेलो आहे.
भावानं गाडी तर काढली, पण त्यात त्याला नव्हते, त्याला पुन्हा काढलं आणि मम्मीच्या गाडीत त्याला काढते.
बसू काय?
बघा जरा, चोरट्याला आवडत तर मत राहिली बाहेर त्याची.
आई घातली इथनं.
हे बघायचं नशीब काय मागलेलं आहे. त्याला चोरते
घरातल्यांची गाडी त्यांची.
घरात म्हणजे जाऊन दे दरबदरी.
त्या गाड्या पण यांच्या वरच्या त्या गावात त्याला नाही त्यात.
बोंबा बोंब सगळी.
भेंडीनं काल बघितलं नव्हतं गाडीत त्याला नाही. आज आम्ही जाऊन सकाळ सकाळी स्कूटीतलं तेल घाललं, पुन्हा नंतर जाऊन आम्ही ती त्याला टाकलं भेंडी याच्यावर जाऊन पंपावर जाऊन. त्यातच आमचा 1-2 तास गेले. तर गाड्या यांच्या बोंबला यांच्या वरच्या गाड्या आहेत त्या.
प्रसाद कसं वाटतंय आज लॅपटॉप घ्यायला निघालायस?
इथं दुसऱ्या एका भावाकडे आलतो, ती नवीन भेंडी गेमिंग आता नवीन नवीन स्टार्ट केली आहे, म्हणजे सेटअप आहे त्याचा बऱ्यापैकी.
तुझं काही म्हणणं आहे का याच्यावर? हा?
भाऊ खुश आहे, अतिशय खुश आहे.
लईच खुश आहे.
आज तो हलवणार नाही.
दरवेळीप्रमाणे ह्यावेळी पण कामात व्यत्यय आणलेला आहे पावसानं. काल बोंबलाय कडक ऊन आणि आज पाऊस खडक ऊन पडायला लागल्या. दरवेळीप्रमाणे कुठलं तर काम करताना पावसानं बरोबर आई घातलेली आहे आणि ह्याच्या कामाला कायमच घातले, त्याला काय विषयच नाही.
दरवेळी गांडीत पाणी जाते, यावेळी आतली गांडीत पाणी गेलेलं आहे.
काय नवत झाले. गाव कुठलं काम करायला गेले आणि व्यवस्थित झाले असं काम झालेलं नाही.
फायनली ड्रीम कंप्लीट.
भावानं फायनली ड्रीम कंप्लीट व्हायला लागली म्हणाले. माझं शर्ट आणि तोंड सगळं तर मोठा धानभर पाऊस आणि त्यात आणि झाड पडले भेंडी, काय नवच भेंडी.
त्या संकटात अनेक संकट.
संकटात अनेक संकट.
तर एक 15 ते 20 ते 30 मिनटं झाल्यानंतर फायनली झाडाला एका बाजूला करण्यात आलं. नाही की युद्ध सुरू असलं की तिकडली माणसं तिकडे आणि तिकडली माणसं इकडे. जसं भेंडी एका सिंगल पोरगं मग एका पोरगीचं पाठलाग सोडत नाही, तसं पाऊस आमचं सोडून झालं, दिवसभर झालं. चायला काय थोबाडन काय शर्टन काय काय झाले भेंडी म्हणायचं रे बाबा.
कवा शाळेत केलं नाही इथं इथं इनशर्ट केलाय.
साहेब आहे, साहेबाशी व्यवस्थित बोलायचं.
तर काय काय काय
झालेला आहे. आमचा प्रवेश झालेला आहे का?
आता कोल्हापुरात प्रवेश झालेला आहे. काय बोलणार आहे काय मालक? असंच मालक नाही म्हणतोय.
आपली कंपनी नाही, आपण लॅपटॉप घ्यायचा, कंपनी कधी घ्यायची नाही आपल्याला.
अरे बाळा, 73,000 म्हणजे थोडं नाही आमच्यासाठी, 5-7 महिन्याची मेहनत आहे ती. त्याला 73,000 म्हणजे थोडं वाटत्यात.
माझं जरा
हा नाही गेली तर कुठं मागच राहिले थोडं, पुरी बघत थांबल्यात जाऊन.
आणि हे आपली पंचगंगा रिव्हर मस्तपैकी त्याच्या लास्टला फुटेज निघलं भेंडी. माझं कायम लेट असतो, ह्यात पण लेट आहे. ओके, काय एकामेकाला एक्सप्लेन करायचं ते मी सांगू शकत नाही. आणि ही भेंडी शोरूम ॲसूचं भेंडी इथलं लॅपटॉप बघून प्रेम झालं, प्रेम भेंडी मला प्रेम भेंडी. एक दिन हम भी लाएंगे गेमिंग लैपटॉप और गेमा खेलेंगे, लाइव स्ट्रीम करेंगे. और मैं ये चु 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 चुतिया और यार एक से बढ़कर एक लॅपटॉप भेंडी असलं. आणि ही बघा रांडल.
तुला येतो का चालू?
काही कळलं नुसतं इचकत होतं तिथनं मागणं ती शॉप ओनर असलं बघत का नाही, त्याला वाटतं आम्ही काय त्यातल्या की काढून घेते काय कोणास ठाऊक. मालकापेक्षा ह्यो लय खुश झाला. बँकर वाटते हा. हे भेंडी तिचे जे टेबल होतं ना वन तास. हे बघा पैसे रोखठोक विषय असतो बरं का. रांडाचं म्हणतं मी गरीब आहे, याला लाज बीज वाटत नाही जरासं कर. 100च्या नोटा बघून अहो 500च्या होत्या पिन. ऐक त्याच्या मायला काय दिसतंय रे, इकडं बघ इकडं बघ. ऐ शेवट किवीनी गांड रगडून जत्तोजहेद करून मॅडमने किती रुपये कमी केले असतील? 190 ओनली. शेवट रे. खुशी देखो लड़के के चेहरे पे खुशी. ओ हो हो हो, अनबॉक्सिंग. 73,000चा बॉक्स उघडला भेंडी, म्हणजे सगळे इन्क्लूड करून.
तेवढा आता सोडा 90 रुपये.
भेंडी 100 रुपये कमी केलं तर पुन्हा भाऊन रडून कडून पुन्हा 2400 पाठवलं तर लास्ट 90 पाठवलंच नाही. अरे पुन्हा मॅडम म्हणाले 90 राहून दे मॅडम, आता सोडा तेवढं. भेंडी भेंडी पण लॅपटॉप बघितला ना पास क्लास भेंडी. त्याच्यावर गेमा कशा चालल्यात ते बघायला पाहिजे भेंडी. भावानं घरात सांगितली कोडिंग म्हणून, कोडिंग ग्राफिक डिझाईन प्रोग्रॅमिंग ह्याव आणि त्याव. भाऊ करणार आहे स्ट्रीमिंगच, मला माहिती आहे. करून तर रे कोण तर पुढं जाते, जाऊन दे भेंडी. भावाची चोबल खुशी भेंडी मला झाल्या. <laughs> जरा आम्ही पेटपूजा केली. स्नॅप लवर स्नॅप लवर भेंडी चिंगम जगत जगत लॅपटॉप घेऊन आम्ही आता निघालो आमच्या घरी मस्तपैकी अशी राईडवर. आणि भेंडी दोन रांडाची मागणी यायला लागल्या, ती ती काय चुकल्या नाही कुठं. भेंडी निसर्ग बघा नुसतं तुम्ही, हिरवागार. म्हणजे जरा कॅमेरा क्वालिटी बहुतेक कमी आहे, त्यामुळे तुम्हाला जरा दिसत नसणार व्यवस्थित. मागे तर इथे का नाही ॲक्सिडेंट झाला होता भेंडी, म्हणजे तरी बरं आम्ही वाचलो भेंडी. भाऊ लाजायला लागले कॅमेऱ्याला बघून. <laughs> थोडासा चहा पिला मस्त, तरतरी आल्यानंतर आम्ही निघलो. आणि ही फायनली ही बघा जरा विषय लोड यार, शेवट दिसत होतं. पन्नाय बसला व्ह्यू आहे, पन्नाय बसला. इथं रोडचं काम सुरू आहे. भेंडी पडेना म्हणजे बरं, इथं आहे घालाय इथंच कोलॅप्स व्हायचं आम्ही भेंडी. <laughs> भावाचं डीम करम ट्रू झाले का नाही, मला भेंडी भारी वाटलं भावानं नका. फक्त आता एवढं आणलंय मोठं दांडगं सामान, फक्त काम करतो मी झालं त्याच्यावर. हे जरा टेस्टिंग केलं जरा साऊंड क्वालिटी बिलिटी. आणि इथं बघा भेंडी, अरे त्याच्या माईला ह्यो कॅमेरा टेस्ट करत होता. रांडाच्या लॅपटॉपच्या कॅमेरावर लई अपेक्षा ठेवायची नाही.
हे वर्ष ओनर ओनर कसा आहे रोखटोक पैसे.
लाज ती पलीकडलं बघून.
ही बघा तिची सेटअप आहे. तो दुसरा एक भाव आहे, त्याच्यावर रेसिडेंट एव्हिल खेळायला लागला आहे. आणि हे रांडाचं गाणं म्हणून काय लावायला लागले बघा. एक काहीतरी गाणं आहे की पोरासनी काही असलं पण आवडतं भेंडी. या आता म्हणलो असतो पण लई शिव्या होत्या तो ह्याच्यात रेसिडेंट इव्हिलमध्ये. त्याच्या घरला आलो नंतर आणि त्याला फायनली बरं वाटलं मम्मीकडे येऊन. मम्मीनं तिची पण दोचरा काढला त्याचा, कवाजन गेले बादमाचं बघणच झालं. स्टील बॉडी आहे भावाची, कोणी काय म्हणायचं नाही, स्टील बॉडी, स्टील बॉडी. लय खुश आहे भाऊ, भाऊ लय अति आनंदित आहे. आणि लास्टच भावाला आपण बाय टाटा गुड नाईट म्हणलं आणि आपली विदाई.
तर भावाचा लॅपटॉप आलेला आहे. भावा लास्ट. कॉंग्रॅच्युलेशन.
Bye bye.